एक दिवस बाबासाहेब संसदेतून बाहेर येताना असे हसत हसत बाहेर आले. काँग्रेसचे आचार्य त्यांना भेटले आणि बोलले की बाबासाहेब, एवढे खुश कस काय दिसताय तुम्ही? तर बाबासाहेब बोलले, मी असा कायदा करून आलो ज्या कायद्याने आता राजा मतपेटीतून जन्माला येईल. म्हणजे पहिले राजाच्या पोटीच राजा जन्माला यायचा. तर त्यावर ते आचार्य बोलले की तुमची खुशी जास्त दिवस राहणार नाही, तुमचे लोक अज्ञानी आहे, आम्ही त्यांचे मतं विकत घेऊ आणि राजा आमचा बनू. त्यावर बाबासाहेब बोलले, ज्या दिवशी माझ्या लोकांना मताचं महत्त्व कळेल त्या दिवशी तुमच्या एवढा भिकारी कोणीच नसेल. म्हणजे सांगायचा उद्देश हा आहे भावांनो की आपलं मतदान योग्य उमेदवारालाच करा. आता राजकारण्यांना खूप तुमचा पुळका येईल, तुमच्या गळ्यात पडतील, बाबासाहेबाबद्दल खूप प्रेम दाखवतील, पण हे फक्त आहे राजकारण. याच्यामध्ये होणार गरिबाचं मरण, कारण त्यांनी तयार करून ठेवलं आहे आपलं सरण आणि संविधान बदलायचं आहे यांचं धोरण. जय भीम, जय संविधान.